हाय, हॅलो, कसे आहात सर्वजण? तर माझी थोडी तब्येत खराब आहे, सॉरी, आवाज थोडा इग्नोर मारा माझा. तर नवरात्री विशेष अशी थाळी बघणार आहोत आपण. साबुदाणा एकदम लुसलुशीत, प्रत्येक दाणा मोकळा होणार आहे तुमचा आणि मस्त अशी झणझणीत शेंगदाण्याची आमटी आपण बघणार आहोत. आणि एक अगदी वेगळी रताळा शिजवण्याची पद्धत मी व्हिडिओच्या शेवटी सांगितली आहे, तर नक्की बघा. तर साबुदाणा मी स्वच्छ दोनदा धुवून घेतला आहे. धुवून घ्या, कारण धुल्यामुळे जो स्टार्च आहे तुमच्या साबुदाण्याचा तो निघून जातो आणि तुमचा साबुदाणा चिकट होत नाही आहे. तर धुणे हे फार महत्त्वाचे आहे. तर साबुदाणा भिजवण्याची योग्य पद्धत आणि त्याचं प्रमाण सांगते मी तुम्हाला. 1 कप जर तुमचा साबुदाणा असेल तर 1 कपच पाणी वापरा भिजवण्यासाठी. ते 6 ते 7 तासासाठी भिजवा. तर इथे मी रात्रभर भिजवला होता. इथे बघा सकाळी माझा असा एकदम मोकळा असा साबुदाणा माझा भिजला होता. चला साबुदाणा बनवायला घेऊया. तर मी सगळे जिन्नस अगोदरच मिक्स करून घेते, बनवायला सोपं जातं नंतर. तर शेंगदाण्याचा कूट वापरते इथे मी 1 वाटी शेंगदाण्याचा कूट आहे आणि चवीपुरतं जे सेंदे मीठ किंवा उपवासासाठी जे मीठ वापरतात ते वापरले. तुम्ही साधं मीठ खात असाल उपवासाला तर ते वापरलं तरी चालतं. चवीला थोडीशी साखर टाकते आणि सगळे जिन्नस मिक्स करून घेतलेत. तर एक कढई घेतली, कढईमध्ये 2 चमचे तेल वापरते. तुम्ही तुपामध्ये बनवायचं असेल तर तूप वापरू शकता. तर मी आज इथे तेलामध्ये बनवते. तेल छान कडकडीत गरम झालं ना, जिरे टाकायचं आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तर नका टाकू. तर चिरलेल्या आपल्या बारीक हिरव्या मिरच्या टाकल्यात. बटाटे जे होते साल काढून काप करून घेतले होते मीडियम आकारामध्ये, ते टाकते. एक बटाटा वापरला आहे मी इथे. छान परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, जे आपलं बटाटा शिजण्यासाठी आणि बटाट्यामध्ये एक मिठाची चव येते छान, त्याच्यामुळे थोडंसं मीठ वापरते इथे आणि छान परतून घ्यायचं आहे. थोडेसे शेंगदाणे वापरलेत, तर ऑप्शनल आहेत, तुम्हाला टाकायचं नसेल तर नका टाकू. भाजलेले शेंगदाणे आहेत म्हणून मी नंतर टाकते. जर न भाजलेले तुम्ही वापरत असाल तर मिरची टाकण्याच्या अगोदर ते छान परतून घ्या कडकडीत असं. तुम्ही शेंगदाणे करून नंतर तुम्ही सगळे साहित्य टाका. तर इथे झाकण ठेवून मस्त वाफ काढली आहे, बटाटे छान शिजलेत आणि जे आपण साबुदाणा मिक्स केलेला होता तर तो टाकायचा आपल्याला. मस्त मिक्स करून घ्या. नेहमी कढई मोठी वापरा. साबुदाणा जेव्हा तुम्ही बनवता ते मिक्स करायला हलवायला एकदम व्यवस्थित पडतं. तर छान मिक्स करून घेते.
तर माझा साबुदाणा इथे मिक्स करून तयार झाला आहे आणि एक झाकण ठेवते आणि 1 मिनिटासाठी वाफ काढते. तर माझी वाफ काढून झाले, परत आलटी पलटी करून आपल्याला परत एकदा छान मिक्स करून ते परत एकदा झाकण ठेवून मी वाफ काढणार आहे याची. तर इथे माझी साबुदाण्याची खिचडी आलटी पलटी करून परत एकदा हलवून तयार आहे. तर जवळपास माझा साबुदाणा ट्रान्सपरंट होत आला आहे. तुमचा जर साबुदाणा ट्रान्सपरंट झाला की समजा तुमचा साबुदाणा तयार आहे. मस्त कोथिंबीर टाकते, हलवून घ्या कोथिंबीर टाकून. तुम्ही कोथिंबीर उपवासाला खात नसाल तर नका टाकू. छान हलवून कोथिंबीर परत एकदा मी झाकण ठेवते आणि गॅस बंद करते आणि थोड्या वेळाने आपल्याला ह्याला उघडून बघायचं आहे की आपला साबुदाणा ट्रान्सपरंट झाला आहे की नाही आहे. इथे बघा, माझा साबुदाणा पूर्णपणे ट्रान्सपरंट झाला आहे आणि एक एक दाणा माझा मोकळा फट्ट झाला आहे, बघू शकता इथे व्हिडिओमध्ये. तर भिजवणं फार महत्त्वाची स्टेप आहे. योग्य भिजवणं साबुदाणा हीच खूप मोठी टीप आहे. तर लक्षात ठेवा, जेवढं साबुदाणा आहे तेवढंच पाणी वापरा आणि 6 ते 7 तासासाठी भिजवा. तर बघा, एक एक दाणा माझा वेगळा झाला साबुदाण्याचा. तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज प्लीज लाईक करत जा आणि शेअर करत जा तुमच्या मित्रमैत्रिणीला. तर इथे आपल्याला शेंगदाण्याची आमटी बनवायचं आहे. तर 1 चमचा मी तेल घेतले कढईमध्ये, जिरे, हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबिरीचं मी वाटण बनवलं होतं खलबत्त्यामध्ये, ते टाकते. याच्यामध्ये तुम्ही जे जिन्नस खात नाही उपवासाला ते वापरू नका, ऑप्शनल आहेत. तर छान आपल्याला मिरचीचा जो कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि गरम कडकडीत पाणी आपल्याला टाकायचं आहे. किती क्वांटिटीमध्ये तुम्हाला आमटी बनवायचं आहे त्यानुसार पाणी वापरा, पाण्याचं प्रमाण इथे सांगत नाही आहे. तर दाण्याचं कूट मी इथे टाकते, एकदम बारीक दाण्याचा कूट वापरा इथे, तुमची छान आमटी मिळून येणार आहे. जर मोठा मोठा वापराल तर ती अजिबात चांगली नाही लागणार आहे. तर अर्धी वाटी मी ते कूट वापरते, गरजेनुसार वापरा कूट, तुम्हाला कशी हवी आहे आमटी, पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे. तर खूप छान आमटी होते. हे तुम्ही वरईच्या भातासोबत खाऊ शकता, ज्याला आपण भगर म्हणतो, किंवा मला साबुदाण्यासोबत पण आवडते म्हणून मी बनवलं इथे. आणि जी इडली बनवतात तुम्ही त्याच्यासोबत पण खाऊ शकता, जे तुम्ही वडे बनवता उपवासाचे त्याच्यासोबत खाऊ शकता. खूप छान लागते, नक्की करून बघा. एक उकळी काढते इथे मी, चवीनुसार मीठ टाका.
तर 2 मिनिट आपल्याला छान असं खळखळीत ते उकळू द्यायचं आहे आणि आपल्या शेवटी ना आपल्याला अर्धा लिंबू पिळून टाकायचे. मस्त अशी कोथिंबीर टाकते आणि अर्धा लिंबू इथे मी पिळते. लिंबू तुम्ही ऑप्शनल आहे बघा, तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण छान लागतो आंबटपणा. आणि हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी साखर आणि गूळ पण टाकू शकता, ऑप्शनल आहे ते. आंबट गोड चवीचं हवं असेल तर तुम्ही नक्की टाका साखर आणि गूळ. तर छान असली आपली आमटी तयार आहे बघा, किती सुंदर झाली, एकदम मिळून आली आमटी. खाल्ल्यानंतर कोणीच म्हणणार नाही आहे की ही दाण्याची आमटी आहे. तर नक्की ट्राय करा. आमटी तयार आहे आपली. आता मी रताळे आगळ्या वेगळ्या पद्धतीने शिजवायची पद्धत, जे कुकरमध्ये डब्यामध्ये आपण शिजवतो ते ओव्हर कुक होतात. तर इथे एक जाड असा नॅपकिन घ्यायचा आहे, तो भिजवून एकदम पिळून घ्यायचा आहे आणि आपले सगळे रताळे त्याच्यामध्ये टाकायचे आहे. कुकरच्या खाली तुम्ही तूप किंवा तेल वापरू शकता आणि मस्त अशी एक शिट्टी काढायची. इथे माझी एक शिट्टी काढून झालेली आहे बघा. तर मस्त असे आपले रताळे तयार होतात. खूप छान फ्लेवर लागतो, म्हणजे अजिबात कुकरमध्ये शिजवल्यासारखे वाटत नाही आहेत. नॅचरल पद्धतीने आजी आपली कशी चुलीवर भाजायची तसाच एक स्मोकी फ्लेवर येतो. तर खाली तूप टाका जर तूप आवडत असेल तर. माझ्या घरी माझे हजबंड तूप नाही खात, त्यामुळं मी नाही वापरले. तर प्लीज तुम्ही तूप टाका खात असाल तर. किती छान आपले रताळे शिजून झालेत बघा. ओव्हरकुक झाले ना रताळे तर त्याचा गोडसरपणा आपला निघून जातो. त्यामुळे परफेक्ट आपले रताळे शिजणे फार गरजेचं आहे. तर ही पद्धत वापरून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कशी वाटली ही पद्धत तुम्हाला. तर छान आपली थाळी तयार आहे. मस्त असा मोकळा असा माझा साबुदाणा इथे तयार आहे. इथे बघा, एक एक दाणा माझा साबुदाण्याचा वेगळा होत होता. मस्त ट्रान्सपरंट असा माझा साबुदाणा तयार आहे. मस्त अशी शेंगदाण्याची आमटी बघा किती मिळून आली आहे. कोणीच म्हणणार नाही की शेंगदाण्याची आमटी आहे. चवीला अप्रतिम लागते, नक्की ट्राय करा. ताटाला वेफर्स पण तळून घेतलेत. मस्त आपले रताळे पण शिजून झाले होते ते घेतलं आणि दही घेतले. तर मला कमेंट करून सांगा की ही नवरात्री विशेष थाळी कशी वाटली. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चलो बाय.